नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे <clears throat> Indapur तालुक्यातले शंकरराव बाजीराव पाटील यांचे खंदे समर्थक तसंच भाऊंना मानणारे आणि भाऊंनी ज्यांना शाळेवरती <clears throat> प्रयोगशाळेवरती सेवक म्हणून जे उच्च माध्यमिक विद्यालय नारायणदास रामदास हायस्कूल या ठिकाणी जे लावलं ते दीपक तुकाराम माने, वय वर्ष 60, ते सध्या आता रिटायरमेंटला आहेत. त्यांचं गाव इंदापूर तालुका, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी ते सध्या कार्यरत आहेत. परंतु त्यांच्यावरती हेडमास्तर म्हणजे शाळेचे जे मुख्याध्यापक असतात किंवा शाळेचे संस्थाचालक अध्यक्ष असतात यांच्याकडून जो काय त्यांच्यावरती अन्याय झालाय किंवा त्यांना काय त्रास झालाय तर त्याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत की त्यांना काय वाटतंय, त्यांच्यावरती काय काय अन्याय झाला, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा आणि <clears throat> चला चर्चेला सुरुवात करूया. माने साहेब, आपलं BKP मराठीमध्ये स्वागत. आपला <clears throat> पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही अनेक वर्षापासून म्हणजे तुम्ही आता रिटायरमेंटला आहे, 35 वर्ष झालं तुम्ही <clears throat> Narayandas Ramdas हायस्कूलचं जे उच्च माध्यमिक कॉलेज आहे या कॉलेजमध्ये प्रयोगशाळा सेवक म्हणून कार्यरत आहेत.
35 वर्ष.
तर आता एवढे दिवस झाला, आता तुम्ही रिटायरमेंटला आहे, मग तुम्हाला जे तुमच्यावर जो काय अन्याय झाला, काय झालं, तर त्याची आताच तुम्हाला तक्रार करावी असं का वाटलं?
हो. पहिल्यांदा मी कैलासवासी शंकरराव पाटील, कैलासवासी गुंडेकर काका आणि कैलासवासी गोकुळ शेठ यांच्या स्मृतीला अभिनंदन करतो. तर 1925/6/1990 पासून मी त्या विद्यालयामध्ये म्हणजे नारायणदास रामदास हायस्कूलमध्ये सेवक म्हणून काम करतोय आणि 5/10/1998 साली मला ह्या तीन माणसांनी उच्च माध्यमिक विभाग नारायणदास रामदास हायस्कूल त्या ठिकाणी प्रयोगशाळा सेवक म्हणून नेमणूक केली आणि दिनांक 31/5/25 रोजी मी सेवानिवृत्त होत आहे आता. तर इतक्या 35 वर्षामध्ये मी जी सेवा केली ती एकदम इमानदारीने सेवा केली. मला शिक्षण संस्थेने माझ्या सेवेबद्दल 35 वर्षामध्ये म्हणजे 1/6/2023 पर्यंत कधीही माझ्या कामकाजाबद्दल एक साधं पत्रही दिलेलं नाही, मला कुठलं मेमो नाही. समज असू शकते एक दोन, असे काय कुठले कर्मचारी इमानदारीने काम करत नसतात कुठेच, असेल ते मी मान्य करतो.
काय चुका झाल्या असतील तुमच्या बी?
मात्र चुका झाल्या असतील तर ते असतं, असं कधीतरी झालं असेल मागं, परंतु त्याचं कुठल्याही मुख्याध्यापकांनी कोणाचंही नुकसान केलेलं नाही. मात्र 1/6/2025 रोजी ह्या विद्यालयामधील जे मुख्याध्यापक आहेत संजय हिरामन सोरटे, ते कार्यरत झाले 1/6/23 पासून. तेव्हापासून त्यांनी पूर्व वैमनस्यातून मला त्रास द्यायला सुरुवात केली. हे मी अनेक शिक्षण विभागामध्ये तक्रारी दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये याचा उल्लेख आहे. मग त्यांनी मला काय केलं की मग समज देत गेले, तू हे करत नाही, तू ते करत नाही.
कशा पद्धतीने त्रास दिला, म्हणजे काय काय केलं?
अहो मी सर करतोय आणि मी 11वी 12वीला एकटाच शिक्षकेतर कर्मचारी आहे आणि जवळजवळ 11वी 12वीच्या 500 400 ते 500 ग्रँटेबल मुलांचं काम करून प्रयोगशाळेमध्ये तिन्ही डिपार्टमेंटला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे ग्रँटेबलचं माझा कार्यभार तेवढाच आहे 400 विद्यार्थ्यांचा, आणि सरकार मला तेवढाच पगार देतं. मात्र विना
400 विद्यार्थ्यांना एकच प्रयोगशाळा सेवक, वास्तविक पाहता किती असाय पाहिजे?
हा हा दोन असिस्टंट ते सेवानिवृत्त झाले. एक 2007ला झाले जगताप बाबा म्हणून कालठणचे, आणि जगताप रामभाऊ दुसऱ्या कालठणचे, ते 19ला सेवानिवृत्त झाले.
हा,
वास्तविक माझा तिथं क्लेम असताना पण मी अन्याय सहन केला, काय बोललो नाही कोणाला, हाय ह्याच्यावर मी आपलं पदावर भागवलं. परंतु ह्या मुख्याध्यापकांनी मला आल्यानंतर काहीही काम सांगायचं प्रयोगशाळेतलं, मी जे म्हणजे काही म्हणजे माझं कर्तव्य ते मी पार पाडलेलं आहे आतापर्यंत. मात्र माझा ग्रँट टेबलच्या विद्यार्थ्यांचं काम करून विना अनुदानित 800-900 मुलांचं काम मला कुठलंही मानधन विना अनुदानचं न देता सुद्धा मी काम माझं कर्तव्य म्हणून करत असताना त्यांनी मला अनेक वेळा समज द्यायला सुरुवात केली. मी त्यांना त्या समजला वेळोवेळी उत्तरं दिली. त्यांनी मला नियम नसताना एका एका महिन्यामध्ये साधारण गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये 4 ते 5 समज देता येत नसताना दिलेले आहेत आणि त्याला संपूर्ण मी उत्तरं दिली. मग हे करत असताना आता ऐकत नाहीत ते आपलं, म्हणून मी त्यांचा तांदूळ घोटाळा बाहेर काढल्यामुळं त्यांनी मग
नाही, आता आता समजा तुम्हाला वाटतंय असं की बाबा तुमच्यावरती अन्याय होतोय, तुम्हाला त्रास देतात, मग तुम्ही शिक्षण संस्थापक जे आहेत किंवा अध्यक्ष आहेत संस्थेचे, यांच्याकडे काय तक्रार केली?
हा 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 हो त्यांना मी रजिस्टर केलेलेच शिक्षण संस्थेच्या नावाने अध्यक्षांचे ते हा हर्षवर्धन पाटील साहेब, आणि पत्र दिले शिक्षण संस्थेच्या कार्यालयामध्ये रजिस्टर पोस्ट दिल्या.
कोणाला? म्हणजे कोण अध्यक्ष आहे संस्थेचा? हा, त्यांना पत्र दिलंय.
शिक्षण संस्थेमध्ये ज्यांनी रजिस्टर पोस्ट घेतल्या त्यांनी माझ्या तक्रारी हर्षवर्धन पाटलांपर्यंत पोहोचवल्याच नाहीत अजिबात. मग मुख्याध्यापकांनी काय केलं, मला माहे फेब्रुवारी 24चा पगार काढला नाही माझा, का तर मी रजेचा अर्ज दिला नाही म्हणून. परंतु 28/12/23 रोजी मी इंदापूर येथील पोस्टामधून रजेचा अर्ज अध्यक्षांच्या नावाने दिल्यानंतर मुख्याध्यापकांकडे द्यायला गेलतो सकाळ सकाळ. त्यांनी अर्ज वाचला स्वीकारला नाही म्हणून मी तो अर्ज मुख्याध्यापकांना आणि शिक्षण संस्थेला रजिस्टरनी पाठवलं आणि माझ्याकडे त्या पोच आहेत. आणि मग त्यांनी काय केलं की बाबा मी 2 महिने शाळेत नाही ना मग आलो, जानेवारी आणि डिसेंबर फेब्रुवारी, जानेवारी 24 आणि फेब्रुवारी 24ला मी शाळेत आलो नाही आणि फेब्रुवारी 24च्या 25 तारखेला मी हजर झालो. मग त्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये मुख्याध्यापकांनी मला नियमानुसार रीतसर कामावर गैरहजर नाही म्हणून कुठलंही लेखी नोटीस दिलेलं नाही किंवा संस्थेला कळवलेलं नसताना मी फेब्रुवारी 24च्या 25 तारखेला ज्यावेळेस हजर झालो त्यावेळेस 2 दिवसांनी मला त्यांनी एक पत्र दिलं की तुम्ही विद्यालयामध्ये 2 महिने नसले, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये कामाला नसल्यामुळं तुमचा पगार संस्थेच्या आदेशाने काढण्यात येत नाही असं मला पत्र दिलं.
नसल्यामुळं तुमचा पगार काढता येणार नाही. मग तुम्ही त्यावर हर्षवर्धन पाटलांना का भेटले नाही जाऊन?
त्यांना भेटलो नाही मी, कारण गेलतो मी बंगल्यावर, ते काय मला भेटले नाहीत, नव्हते ते. मग मी त्या पत्राचा आधार घेऊन शिक्षण संस्थेच्या माहितीच्या अधिकारात माहिती मागवली की बाबा मुख्याध्यापकांनी जी काय मला पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये संस्थेचा आदेश यामध्ये तुमचा पगार काढला नाही असं दिल्यानंतर तो आदेश मला द्या. शिक्षण संस्थेने हे पत्र मला दिलेलं आहे.
ही काय पत्र आहे?
हे पत्र असं सांगते की म्हणजे माहिती अधिकाऱ्यांनी दिले की तुम्ही जी मागणी केलेली आहे फेब्रुवारी 24चा पगार न काढल्याचा संस्थेच्या आदेशाने काढला नाही. मग त्यांनी मला त्यात असं उत्तर दिले की तुमचा 24चा पगार काढण्यासंदर्भात शिक्षण संस्थेने कुठलाही आदेश दिलेला नाही. म्हणजे मुख्याध्यापकांचं खरं धरायचं का शिक्षण संस्थेच्या माहिती अधिकाऱ्यांचं खरं धरायचं?
हे मनोहर साधू चौधरी म्हणजे माहिती अधिकारी होते.
माहिती अधिकारी आहेत ते.
बरोबर.
मग मुख्याध्यापकांनी तो पगार काढला नाही.
हे तर कोर्टात वकील होते ना?
आहेत ना, अजून आहेत.
आणि सरकारी वकील होते?
हो, शासकीय आहेत, सरकारी वकील आहेत.
सरकारी वकील असताना कसं काय माहिती अधिकारी राहता येतं का?
त्यांना शिक्षण संस्थेमध्ये माहिती अधिकारी हा हे सचिव वगैरे कुणीही नेमता येत नाही तिथं.
अजून दुसरं काय? हा, बरं, काय?
त्या ठिकाणी पगारदार कर्मचारी नेमला जातो माहिती अधिकारी म्हणून शिक्षण संस्थेमध्ये. कारण आणि मग त्यांनी काय केलं, पुन्हा हे पगार माझा थकीत केला. नंतर मुख्याध्यापकांनी काय केलं, शिक्षण संस्थेने नाही जुलै महिन्यामध्ये मला पूर्वकल्पना न देता, शासकीय कुठलीही प्रोसेस न होता, संस्था पातळीवर कुठलीही प्रोसेस न होता, माझ्यावर कुठलाही गुन्हा नसताना, आरोप नसताना माझी जुलै 2024ची वेतनवाढ शासन जी देतं ती त्यांनी विनाकारण पदाचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन रोखली माझी, अद्यापर्यंत दिलेली नाही.
त्याचा काय कागद आहे का त्याचा? काय हा आहे का?
त्याचा कागद आहे नाही काय? हा, तो कागद असेल त्याच्यात.
हा आहे का कागद? हा हा कागद आहे तो.
हो हो हो, बरोबर आहे, तोच कागद आहे.
याचा तारीख वगैरे सांगा वाचून, काय आहे तो, कुठला कागद आहे तो, कोणाचा आदेश आहे तो?
नाही नाही, हा नाही, हा नाही कागद नाही. हा थांबा एक मिनिट.
कागदपत्र तुमच्याकडं सगळे कागदपत्र अवेलेबल आहेत.
सगळी कागदपत्र आहेत आणि ही सगळी कागदपत्र आपण शिक्षण खात्याला दिलेली आहेत.
हा.
शिक्षण खात्याने सर्व कागद दिल्यानंतर सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही माझी.
शिक्षण.
का तर त्यांनी मुख्याध्यापकाकडनं कदाचित आर्थिक लाच घेतलेली असेल की ह्या प्रकरणी तुम्ही कुठलंही लक्ष देऊ नका आणि ह्याच्यात लक्ष घालू नका, अशा पद्धतीचं त्यांनी मला ती दिलेलं आहे, सांगितलेलं असेल मुख्याध्यापकांनी.
हा.
आणि त्यानंतर संस्थेने, शिक्षण संस्थेने, हे बघा,
काय दिलेलं आहे?
शिक्षण संस्थेने निवड श्रेणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलेली आहे.
ही निवड श्रेणी म्हणजे हे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील इथं आहेत, इथं आहेत, इथं पद्माताई भोसले उपाध्यक्ष आहेत.
24 वर्षाची निवड श्रेणी. हा,
म्हणजे आता आहेत का पद्माताई भोसले उपाध्यक्ष आहेत?
आहेत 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 आहेत, हो आहेत.
हा तो कागद आहे, निवड श्रेणी दिली नाही तो जाणीवपूर्वक.
आणि
मग हे कोणामुळे टळलं गेलं? निवड श्रेणी कशामुळे दिली नाही?
ही मला काय त्याची पूर्वकल्पना नाही. जर मी हा संस्थेला असतो अधिकार, मुख्याध्यापकांना नसतो द्यायचा अधिकार.
याचा अधिकार कोणाला असतो?
आणि रितसर शिक्षण संस्थेने दिलेलं आहे. आणि मी जर गुन्हेगार असतो किंवा माझ्यावर जर काय कुठं आरोप सिद्ध झाले असते तर संस्थेला अधिकार आहे ना माझी निवड श्रेणी थांबवण्याची. मात्र तसं काय सुद्धा नाही, ह्या पत्रात सगळं लिहिलेलं आहे संस्थेने आणि माझ्यावर कुठला आरोप नाही, काय नाही. रितसर त्यांनी दिल्यानंतर मुख्याध्यापकांनी हे मला न देता शासनाकडून जी मला आर्थिक लाभ होणार होता तो त्यांनी माझा विनाकारण रोखलेला आहे. हे रोखण्यासाठी मुख्याध्यापकांना रोखण्याचा कसलाही अधिकार नाही, कारण शिक्षण संस्थेने मला सुद्धा नेमणूक ऑर्डर दिलेली, मुख्याध्यापकांना नेमणूक ऑर्डर दिलेली आहे आणि आम्ही दोघं शिक्षण संस्थेचे गडी आहोत.
कर्मचारी, कर्मचारी,
शासनाचा जरी कर्मचारी असलो तरी शिक्षण संस्थेच्या आम्ही त्यांनी ऑर्डर दिल्यामुळे आम्ही इथं आहे आणि हा कामगार म्हणून.
कामगार.
आणि शिक्षण संस्थेने जर मला हे सगळं दिलेलं असेल तर ते रोखायचा अधिकार शिक्षण संस्थेच्या परस्पर मुख्याध्यापकांना कुणी दिला? त्यांनी कायदा हातात घेतला आणि सूडबुद्धीने पदाचा गैरवापर करून माझ्यावर कुठलाही आरोप, मला साधी शोकॉज नोटीस सुद्धा नाही शिक्षण संस्थेची, मेमो नाही. आणि शोकॉज नोटीसचा अर्थ मुख्याध्यापकांना कळतो का, मेमोचा अर्थ त्यांना कळतो का? हे जर त्यांना कळत असतं तर ही वेळ माझ्यावर आली नसती. मला सर्व संजय हिरामन सोरटे.
मुख्याध्यापक कोण आहे मुख्याध्यापक? ते म्हणजे त्यांच्यामुळं तुमच्यावरती अशी वेळ आली.
त्यांच्यामुळे माझ्यावर अशी वेळ ही आली, कारण ते एवढे डेअरिंग करणार नाहीत, तितकं सोपं नाही.
भाऊंना का भेटले नाही तेव्हा?
भाऊंना भेटलो ना मी, 4 वेळा भाऊंना भेटलो.
हर्षवर्धन पाटील.
हर्षू भाऊंना मी दिवाळीपासून 4 वेळा भेटलोय. काल शनिवार, कालचा दिवस सकाळी मी त्यांना तिथं बंगल्यावर भेटलो, इंदापूरमध्ये बंगल्यावर भेटलो.
इंदापुरात बावड्याला.
तिथं 5-25 कार्यकर्ते होते, इंदापुरातले 1-2 साक्षीदार होते. मग भाऊंना म्हणलं, भाऊ माझी पेन्सिल केस वगैरे अजून काहीच केलं नाही. भाऊ मला म्हणले, मी त्यांना सांगितलंय, 2 वेळा सांगितलंय, पण म्हणलं त्यांनी काहीच केलं नाही. म्हणले करतील. मग मला म्हणले तू 31/5 सेवानिवृत्त होणार आहे, 31/5 नंतर तुला काय करायचे ती कर. पण त्यांना मी एकच सांगितलं की भाऊ, ही पूर्वकल्पना देण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे. जर उद्या माझी पेन्सिल केस आणि थकीत वेतन जर मुख्याध्यापकांनी नाही काढलं, माझी ग्रॅज्युएटी फंड वगैरे काय असेल ती, तर मी 31 मे नंतर जी काय घडल, चांगलं घडल वाईट घडल, ह्याला सर्वस्वी मुख्याध्यापक जबाबदार असतील, असं मी त्यांना काल सांगितल्यानंतर मला म्हणले 31 मे पर्यंत काय करू नको, तिथून पुढे तुला काय करायचे कर आणि आमचा काय संबंध राहणार नाही. मला एकच भाऊंना म्हणायचे, अहो भाऊ तुम्ही संस्थेचे अध्यक्ष आहात, महाराष्ट्र राज्याचे प्रमुख जबाबदार नेत्यांपैकी एक तुम्ही गणले जाता,
कॅबिनेट मंत्री होते, 18.5 वर्ष.
तुम्ही कॅबिनेट मंत्री होता कितीतरी वर्ष, तुम्ही एकच नाही तुम्ही 2 शिक्षण संस्था चालवताय, तुम्हाला सर्व नियम माहीत आहे भाऊ. मला जेवढा मुख्याध्यापकांनी अन्याय केला, मी भेटलो त्या तुम्हाला, आणि तुम्ही मला 2 वेळा सांगितलं की मुख्याध्यापकांना मी सांगितलंय, अहो भाऊ तुम्ही जर मुख्याध्यापकांना सांगितलं असतं तर माझी पेन्सिल केस थकीत वेतन करताना मुख्याध्यापकाला पळताभुई थोडी झाली असती, आणि तुमचा आदेश जर मुख्याध्यापक पाळत नसतील सांगून सुद्धा, तर मग तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा भाऊ आम्ही? आज तुम्ही नेते तालुक्याचे, गोरगरिबांचं तुम्ही कल्याण केलेलं आहे आतापर्यंतच्या कारकिर्दीत तुमच्या, हे तालुका जाणतोय. आणि तुम्ही
म्हणजे एकंदरीत आता भाऊनी सांगितलंच नसेल असं म्हणायचं का तुम्हाला?
ह्यातून स्पष्ट अर्थ होतोय, भाऊंनी जर सांगितलं असतं तर मुख्याध्यापकाची पळताभुई थोडी झाली असती. याचा अनुभव मला 35 वर्षाचा आहे.
बरं, आता दुसरं एक असं की जर शंकरराव पाटील आता जिवंत असते तर
भाऊंनी, गोकुळ शेठ गुंडेकर काकांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये कधीही कुणावर अन्याय केला नाही आणि त्यांच्या काळात अशी चुकीची कामं जर कुणी केलीच नाही, ती जर केली असती तर त्यांनी त्यांचे राजीनामे घेऊन त्यांना घरी लावलं असतं. कारण इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ ही एक काळ असा होता की ही शिक्षण संस्था महाराष्ट्रामध्ये अग्रेसर होती, केवळ शंकरराव पाटील गोंडेकर काका गोकुळशेठमुळं, आवटेदादामुळं. आणि त्यांनी निष्कलंक पद्धतीने त्यांच्यावर कुठलाही आरोपाचा शिंतोडा नाही, कुणी बी दाखवावा, मी म्हणेल ती शिक्षा घ्यायला तयार आहे. मात्र भाऊंच्या नंतर, काकांच्या नंतर, गोकुळशेठ नंतर ह्या शिक्षण संस्थेची अधोगती जी चाललेली आहे त्याचा साक्षीदार मी आहे.
म्हणजे केवळ भाऊ नसल्यामुळं, भाऊ जर असते तर तुमच्यावर ही वेळ आली नसती आणि हर्षवर्धन पाटलांनी लक्ष नाही दिल्यामुळं तुमच्यावरती ही वेळ आली.
अगदी खरे, अगदी खरे. भाऊ ती भाऊच होऊन गेले. सोनं जुनं ती सोनं, त्यांनी कधी कोणावर अन्याय केला नाही. मग एक वेळ अशी आलती की भाऊंला इंदापूरच्या कोर्टात उभं राहायची वेळ आलती एका शिक्षिका मॅडमच्या काळात पूर्वी, मला माहित आहे ती, तरी सुद्धा भाऊंनी त्या मॅडमचं शिक्षिकेचं वाटोळ केलं ना, त्यांना सेवानिवृत्तीनंतर सर्व लाभ भाऊंनी वेळेत आणि व्यवस्थित मिळवून दिलं. त्या म्हणजे आमच्या सुर्वे मॅडम आहेत अजून, त्यांना एक कधीही जाऊन विचारावं कुणी बी, त्यांनी भाऊंना कोर्टात उभा केलं तरी सुद्धा भाऊंनी संयम राखला आणि त्यांना सर्व लाभ वेळेवर दिले. ह्याला म्हणायचं कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तळमळ असणारे नेते शंकरराव पाटील.
तर हे होते आपल्याबरोबर दीपक तुकाराम माने, नारायणदास रामदास हायस्कूल म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्रयोगशाळा सेवक. तर त्यांची व्यथा आज आपण जाणून घेतली, त्यांच्यावरती कशा पद्धतीनं अन्याय झाला ते त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी जी काय कागदपत्र दाखवली त्या कागदपत्रांमध्ये देखील असं म्हणजे त्यांनी वारंवार केलेला जो पत्रव्यवहार असेल किंवा वरून त्यांना जे आलेले शिक्षण विभागाची पत्र असतील ते दाखवले त्यांनी. तर बघा, या शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहेत आत्ताचे हर्षवर्धन पाटील साहेब, त्यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन श्री माने यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून विचार करावा असंच या माध्यमातून. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.